श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. अगदी उद्यावर येणारी अक्षय तृतीया जवळ आलेली आहे, म्हणजे उद्याच आहे. अक्षय तृतीया हा असा महत्व महत्वाचा शुभ मुहूर्त आहे ज्या दिवशी कशाचीही वेळ, काळ किंवा काहीच बघावं लागत नाही. अगदी कोणतेही काम आपण डोळे झाकून या दिवशी करू शकतो. छोटा मोठा व्यवसाय, नवीन गोष्टींची सुरुवात, घर घेणे, गाडी घेणे, सोने चांदी, काय जे तुम्हाला हवं ते तुम्ही या दिवशी सुरुवात करू शकता. बऱ्याच गोष्टी तुम्ही या दिवशी करू शकता. पितरांसाठी सुद्धा एक उपाय सांगणार आहे, तो देखील तुम्हाला या दिवशी करायचा आहे. त्यामुळे व्हिडिओ न चुकता अगदी व्यवस्थित शेवटपर्यंत बघा. त्याआधी तुम्हाला एक सांगू इच्छिते की आपल्याकडे असलेल्या कोणत्याही वस्तू जर तुम्हाला हव्या असतील, बऱ्याच वस्तू आहेत, जसं की श्रीयंत्र, कुबेर यंत्र, स्वामींच्या मूर्ती, कुबेर पोटली, धनलक्ष्मी पोटली, व्यापार वृद्धी पोटली, बगलामुखी पोटली, बगलामुखी यंत्र, नजरदोष कवच म्हणजे इविला यंत्र, त्याचप्रमाणे आपल्याकडे वास्तुदोष यंत्र आहे. वेगवेगळे म्हणजे आता दोन प्रकारचे तीन प्रकारचे शॅम्पू कॉम्बो पॅक आहेत, पिगमिटेशन म्हणजे वांगाची क्रीम आहे, फेसवॉश आहे, असे अनेक प्रोडक्ट्स आपल्याकडे आहे. लहान मुलांच्या म्हणजे खास करून मुलांच्या, लहानच असं नाही, मुलांच्या गळ्यात घालण्यासाठी गणपती रुद्राक्ष आपल्याकडे आहे. त्याच्यावर गणपतीचे सोंड चित्र असते, ते घातल्या की मुलांची चिडचिड कमी होते, संताप कमी होतो, अभ्यासात मन लागते. शाळीग्राम आहे, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग आहे. अशा एक नाही अनेक वस्तू आपल्याकडे आहेत ज्या तुम्हाला धार्मिक वस्तू अगदी कमी दरात. धूप आहे, पणत्या आहेत, म्हणजे पंचगव्याच्या पणत्या आहेत, लोबान धूप आहे जो माता लक्ष्मीला प्रिय आहे. या सगळ्या वस्तू, तुपाच्या वाती, अयोध्या तुपाच्या वाती, जो दिवा एक तास दहा मिनिटं जळतो घरामध्ये, प्युअर गाईच्या ओरिजिनल तुपाच्या वाती, हे सगळं हवं असेल तर खाली दिलेल्या नंबरवर लगेचच कॉल करा. लक्ष्मी कुंचन सेवा सुद्धा आपण आता उपलब्ध केलेली आहे आणि बऱ्याच गोष्टी आपण अजून वाढवणार आहोत तुमच्यापर्यंत, कारण तुमच्या मागण्या जशा जशा येत आहेत की ताई हे ठेवा, ताई ते ठेवा, त्या त्याप्रमाणे आपण आपल्या गोष्टी नक्कीच वाढवणार आहोत. कुबेर दिवा आता मी आणलेला आहे, उद्याच्या भागात तो नक्की दाखवेन. वटवृक्ष तुमची मागणी होती, वटवृक्ष सुद्धा तुम्हाला आता मिळेल. घर बसल्या फक्त ऑर्डर करा. ऑर्डर थोडी पुढे मागे झाली तरी घाबरू नका, ऑर्डर तुमच्यापर्यंत नक्की येईल. आणि माझा नंबर फक्त जो मी खाली देते तोच नंबर आहे. कुणीही तुम्हाला कमेंटमध्ये येऊन दुसरा नंबर दिला तर त्या नंबरवर विश्वास ठेवू नका. इथे जो मी नंबर दिलेला आहे खाली तोच फक्त माझा नंबर आहे आणि त्याच नंबरवरची ऑर्डर स्वीकारली जाईल. नंबर जो दिला आहे तोच फक्त माझा आहे हे लक्षात ठेवा. आता आपण बघूया अक्षय तृतीयेचे काही उपाय. हा असा शुभ दिन आहे की अशा दिवशी केलेल्या गोष्टींनी अक्षय फलप्राप्ती आपल्याला होते आणि धनाच्या ज्या समस्या आपल्या आयुष्यामध्ये आहेत त्या दूर होतात.
एक माळ जर तुम्ही या दिवशी जप केला तर दहा माळी केल्याचं पुण्य तुम्हाला मिळतं. दहा माळी केलात तर शंभर माळी पुण्य तुम्हाला या दिवशी मिळतं. म्हणून या दिवशी आपण श्री स्वामी समर्थांचा आणि माता लक्ष्मीचा आणि कुलदेवीचा अशा तीन माळा किमान एक एक माळ जप करायला विसरायचं नाहीये. श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ जप करा, त्याचप्रमाणे कुलदेवीची एक माळ जप करा आणि महालक्ष्मी मातेचा एक माळ जप करा. आता जपात जप कश कशावर करावा हा प्रश्न सुद्धा मला येतो. तर आपल्याकडे ओरिजिनल सर्टिफिकेट एक एक मणी टेस्ट केलेला आहे, रुद्राक्ष माळ आहे, स्फटिक ओरिजिनल माळ आहे, कमळगट्टा माळ आहे, हकीक माळ आहे. ही कोणतीही माळ सुद्धा तुम्ही मागवू शकता. मात्र उद्याच्या दिवशी तुम्हाला या तिन्ही गोष्टींची लक्षात ठेवायचं आहे की तीन मंत्र तुम्हाला उद्या म्हणायचे आहेत, कुलदेवीचा, स्वामींचा आणि लक्ष्मीचा. किमान तीन माळा किंवा प्रत्येकी अकरा अकरा माळ तुम्हाला उद्या जप करायचा आहे. या दिवशी जर तुम्ही एक ग्रॅम सोने जरी घेतले तर तुम्हाला वर्षभरात दहा ग्रॅम सोने घेण्याचे सुद्धा लाभ होतील. गरीबातली गरीब व्यक्ती जरी असाल तर उद्या चमकीची का विना खरेदी करा किंवा एक मणी तरी सोन्याचा घेऊन या. बघा तुमच्या आयुष्यात किती भरभराट होते, किती अक्षय फलप्राप्ती तुम्हाला होते हे तुम्ही बघू शकता. दान, या दिवशी तुम्ही जे काही दान कराल थोडं करा, गुप्तपणे करा, आरडाओरडा करून मी दान केलं मी दान केलं असं सांगून दान करू नका. या दिवशी गुप्त दान केलं तर त्याचे तुम्हाला हजार पट तुम्हाला पुण्य मिळेल. ज्यांची खूप चांगली परिस्थिती आहे त्यांनी उद्या गाय दान करायला हरकत नाही. गाय दान हे सगळ्यात पुण्यदान आणि सगळ्यात मोठे दान समजले जाते. गाय दान, अन्नदान, एखाद्या अन्नछत्रामध्ये उद्याच्या दिवशी तुम्ही दान करू शकता. आता मी माझ्याकडे स्वामी समर्थांचा अक्कलकोटमधला स्कॅनरच येतो, त्यातर्फे मी अक्षय तृतीयेचं दान, अन्नदान मी करून टाकत असते. असं तुम्ही करू शकता. तुमच्या जवळपासच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही अन्नदान करू शकता. उद्याच्या दिवशी हे केलं तर त्याचं अखंड फलप्राप्ती तुम्हाला मिळते आणि तुमच्या आयुष्यात त्याच्या लाख पटीनं तुम्हाला मिळतं. पितृदान उद्या तुम्हाला पितृंसाठी दान करायचं आहे, पितृंच्या नावाने काहीतरी दान करायचं आहे. ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे, खरेदी करायची आहे. त्याचप्रमाणे शुभ वस्तू खरेदी करण्यासाठी आजचा दिवस म्हणजे उद्याचा दिवस अत्यंत शुभ दिवस आहे. गाडी, सोने खरेदी करू शकता. मंत्र जपची सुरुवात या दिवशीपासून करू शकता. उद्याच्या दिवशी तुम्ही जे कराल ते आयुष्यभर तुमच्याबरोबर राहील हे लक्षात ठेवा. मुलांचे ऍडमिशन ज्यांना घ्यायचे आहे, उद्याचा दिवसासारखा दिवस नाही. उद्याचा दिवस खूप सुंदर आहे. मुलांसाठी एक उपाय तुम्हाला सांगते. मुलं जर तुमची दहा वर्षाच्या आतली असतील तर पेनाने किंवा पाटी पेन्सिलवर त्यांच्या हाताने, अगदी बाळं जरी असतील तरी त्यांच्या हातात पेन्सिल देऊन त्यांच्याकडून पाटीवर किंवा वहीवर राम अक्षर लिहून घ्या. बघा ती मुलं आयुष्यभर किती संस्कारात आणि किती सुंदर वागतील. आणि जरी मोठी मुलं असतील आणि जर तुमच्या ऐकणाऱ्यातली असतील तर त्यांना उद्या वहीवर फक्त राम लिहायला सांगा आणि श्रीराम जयराम जय जयराम म्हणायला सांगा. त्यांच्या आयुष्यात खूप चांगले दिवस त्यांना बघायला मिळतील. त्याचप्रमाणे दिवस तुम्हाला पुण्यकामी, धार्मिक कामे म्हणजे पुण्य, उद्याच्या दिवस तुम्हाला पुण्य करायचे आहे, धार्मिक क्षेत्रांना भेट द्यायची आहे, धार्मिक कामे किंवा धार्मिक गोष्टी, घरातली पूजा तुम्हाला उद्या व्यवस्थित करायची आहे, सगळं देवघर साफ करायचं आहे, देवांना स्वच्छ पाण्याने, पंचामृताने, उटण्याने किंवा बेसनाने स्वच्छ पुसायचे आहे, गुलाबजलाने, गंगाजलाने तुम्हाला देवांना उद्या स्नान घालायचे आहे, देवांचे वस्त्र बदलायचे आहे, देवांच्या खाली जे घालतो ते वस्त्र बदलायचे आहेत. अशा प्रकारे तुम्हाला उद्या पूजा छान करायची आहे. धूप दीप पंचारती ओवाळायची आहे. देवांच्या आरती तुम्हाला स्वामींची एक, आपली कुलदेवीची एक, महालक्ष्मीची एक, गणपतीची एक अशी आरती उद्या करायची आहे. शुद्ध धातू सोने, चांदू चांदी, कांस्य, पितळ, लोखंड, तांबे, वाहन. या लोखंड तुम्ही फक्त घ्यायचं नाहीये, लोखंडामध्ये वाहन चालू शकते, कारण वाहन ही एक मोठी वस्तू आहे. उद्या वाहन खरेदी कराल तर अनेक वाहनं तुम्हाला आयुष्यात मिळतात. धने, उद्याच्या दिवशी तुम्हाला एक वस्तू अवश्य आणायची आहे, ती म्हणजे धणे, आणि तुम्हाला ते घरात उत्तर दिशेत ठेवायचे आहेत. अर्धा पावशेर, पावशेर, अर्धा किलो, ज्या प्रमाणात तुम्हाला घरात धने पावडर लागते त्या प्रमाणात आणा. उत्तर दिशेत घरात दिवसभर तुम्हाला हे धने ठेवायचे आहेत आणि नंतर तुम्हाला ते घरात खाण्यासाठी वापरायचे आहेत. त्याचप्रमाणे अ, तुम्हाला उद्या खाण्या म्हणजे ते जे धने आहेत ते नंतर खाण्यामध्ये वापरायचे आहेत. पितळ, तांबा, चांदी हे अवश्य उद्या खरेदी करा. तुमच्या मुली असतील तर तुम्ही पैंजण खरेदी करा. मी तुम्हाला कालच्याच भागात मला वाटतं सांगितलं की ओवीचं उद्या मी नाक टोचणार आहे आणि मुख्य म्हणजे ओवीचे उद्या मला कानातले, तिचे बाळ असतानाचे डूल अजून तिच्या कानात आहेत, तर माझा विचार आहे उद्या नक्की की तिला कानातले करायचे आणि तिची चमकी उद्या करायची. हे माझं मोठं काम आहे. केलं तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेन. पूजा सामग्री तुम्ही करू शकता खरेदी, जसं की तांब्याचं भांडं, तांब्याचं तामण अशा गोष्टी खरेदी करू शकता. चांदीची गाय खरेदी करू शकता, चांदीचा दिवा खरेदी करू शकता, रत्न, अंगठ्या या गोष्टी सुद्धा तुम्ही उद्या खरेदी करू शकता. तुमच्या राशीप्रमाणे जे रत्न तुम्हाला घालायला सांगितले आहे त्याचे सुद्धा तुम्ही उद्या रत्न नक्कीच उद्या तुम्ही घालू शकता. मूर्ती, फोटो देवांचे, त्याचप्रमाणे लक्ष्मीची मूर्ती, कुबेर मूर्ती, गणेश मूर्ती, सरस्वती मूर्ती, मुलांच्या टेबलावर सरस्वती गणेश उद्या तुम्ही स्थापन करू शकता. मॅरिड लाईफ ज्यांचे चांगले नाही किंवा ज्यांना संतान प्राप्ती होत नाही अशा मुलांच्या किंवा मुलींच्या आई वडिलांनी एक एक चांदीची वीट, छोट्या आकाराची ठोस वीट मिळते, ती आणून जर मुलांना दिली, सुनेला आणि मुलाला किंवा मुलाला आणि जावई, मुलीला आणि जावयाला, तर त्यांचे संबंध सुधारतील. राहू शुभ होईल. राहू म्हणजे सासर असते आणि राहू सुधारेल तुमचे. पितरांच्या नावाचा एक उपाय तुम्हाला सांगते. पाण्याने मटका भरून मंदिरामध्ये तुम्हाला ठेवून यायचा आहे.
जप मंत्र करताना खाली तुम्हाला कुशेचं आसन घ्यायचं आहे. कुशाच्या आसनाने आपली भक्ती देवापर्यंत पोचते असं म्हटलं जातं. उद्याच्या दिवशी कापूर, लवंग, वेलची अवश्य खरेदी करा. उद्या माझ्याकडून कुबेर पोटली, व्यवसाय वृद्धी पोटली आठवणीनं ऑर्डर करा. त्याचा तुम्हाला अखंड वर्षभर लाभ होईल. पुढच्या वर्षी ही पोटली तुम्हाला बदलायची आहे. माहिती आवडली असल्यास अर्थातच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, कारण कोणता व्हिडिओ कधी कोणाच्या उपयोगी पडेल सांगता येत नाही. श्री स्वामी समर्थ.